एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबवली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colours of monsoon.
Bhavtal प्रस्तुत colours of monsoon.
Hello friends, भवतालच्या colours of monsoon या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी abhijeet ghorpade. मान्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. मान्सून हा आपल्याला भारतात अनुभवायला मिळतो, पण त्याचा जगाच्या काही हवामानाच्या घटकांशी अतिशय जवळचा संबंध आहे. त्यामध्ये समावेश होतो एल निनो आणि la nina यांचा. तुम्हाला या घटकांबद्दल काही माहिती आहे का? निदान त्यांची नावं तरी तुम्ही ऐकली आहेत का? नसतील तर आपल्याला त्यांच्याबद्दल समजून घ्यावं लागेल, कारण त्यांच्याविना मान्सूनचं आकलन पूर्ण होऊच शकत नाही. त्यामुळे या भागात समजून घेऊयात एल निनो आणि la nina यांच्याबद्दल. चला तर मग. भारतात मान्सूनच्या पावसाचं प्रमाण किती राहणार हे ठरवणारे काही महत्त्वाचे घटक आहेत. त्यात समावेश होतो एल निनो आणि la nina या घटकांचा. आधी बोलूयात एल निनोबद्दल. तो प्रशांत महासागराच्या म्हणजेच पॅसिफिक ओशनच्या पूर्व भागात पाहायला मिळतो. दक्षिण अमेरिका खंडात पेरू, इक्वेडोर हे देश आहेत. त्यांच्या किनाऱ्यालगतचं तापमान काही वर्षी जास्त वाढतं आणि त्यावेळेस एल निनो सक्रिय असल्याचं मानलं जातं. तो जेव्हा सक्रिय असतो त्यावेळेला भारतात कमी पाऊस पडण्याची शक्यता असते. गेल्या 150 वर्षांच्या इतिहासात 35 ते 36 वेळा एल निनो सक्रिय होता आणि त्यापैकी 2/3 वर्षी भारतामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय आणि त्यातही काही वर्षी आपल्याला मोठ्या दुष्काळांना सामोरंही जावं लागलंय.
आता बोलूयात ला निनाबद्दल. जेव्हा हवामानाची परिस्थिती ही एल निनोच्या विरुद्ध असते तेव्हा La Nina उद्भवतो. म्हणजेच पेरू, इक्वेडोर या देशांच्या किनाऱ्यालगतचं पाण्याचं तापमान जेव्हा सरासरीपेक्षा कमी असतं त्यावेळेला La Nina सक्रिय होतो आणि जेव्हा La Nina सक्रिय होतो तेव्हा भारतातल्या पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. भारतातल्या मॉन्सूनच्या पावसावर एल निनो आणि La Nina यांचा परिणाम होतोच, पण त्यांच्याशिवाय इतरही काही घटक पावसावर परिणाम करतात आणि त्यापैकी एक महत्त्वाचा घटक म्हणजे इंडियन ओशन डायपोल. याचा संबंध हिंदी महासागराच्या तापमानाशी आहे. हिंदी महासागराचा पूर्व भाग आणि पश्चिम भाग यांच्या तापमानामध्ये जेव्हा जास्त तफावत पाहायला मिळते तेव्हा इंडियन ओशन डायपोल हा सक्रिय असतो आणि तो जेव्हा सक्रिय असतो तेव्हा तो एल निनो आणि La Nina यांचा प्रभाव कमी करतो. आणि म्हणूनच एल निनो जेव्हा सक्रिय असतो त्या प्रत्येक वर्षी भारतात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतोच असं नाही आणि हे घडतं ते इंडियन ओशन डायपोलच्या प्रभावामुळं. त्याचबरोबर ज्या ज्या वर्षी La Nina सक्रिय असतो त्या प्रत्येक वर्षी भारतात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेलच असं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा परिणाम असतो तो इंडियन ओशन डायपोलचा. एल निनोचा जगाच्या हवामानावर मोठा परिणाम पाहायला मिळतो. भारत, आफ्रिकेचा दक्षिण भाग, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी जे दुष्काळ येतात ते एल निनोमुळं. याशिवाय इक्वेडोर, पेरू, अमेरिकेचा काही भाग इथं पूर येतात ते सुद्धा एल निनोमुळं. याशिवाय भारताचा मॉन्सूनसुद्धा जगाच्या हवामानावर मोठे परिणाम घडवतो. यावरनं एक गोष्ट स्पष्ट होते ती म्हणजे कोणत्याही एका देशाचं किंवा प्रदेशाचं असं स्वतंत्र हवामान नसतं, तर तो जगाच्या हवामानाचा एक भाग असतो. म्हणूनच जगातल्या अनेक हवामानाच्या घटना ह्या जगभर परिणाम करत असतात.
जाता जाता एक प्रश्न, आपल्याकडं पावसाशी संबंधित एक किडा पाहायला मिळतो, त्याला म्हणतात मृगाचा किडा. त्याची नेमकी वैशिष्ट्य काय आणि हा किडा नेमका कोणत्या दिवसात पाहायला मिळतो? या प्रश्नांची उत्तरं शोधा आणि आम्हाला जरूर कळवा. मित्रांनो, या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मॉन्सूनची अनेक गुपितं उलगडायची आहेत, त्यामुळे पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colours of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईल्याले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मॉन्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon.